ब्राह्मण जागृती सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्तानं देण्यात येणारा समाजस्नेह पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते EknathShinde यांना जाहीर करण्यात आला आहे. दत्तसंप्रदायातील महत्त्वाचं क्षेत्र असणाऱ्या कर्नाटकातील श्री माणिकप्रभू संस्थानाचे पीठाधीश ज्ञानराज माणिकप्रभू महाराज यांच्या हस्ते पुण्यातील टिळक स्मारक मंदिरात रविवारी सायंकाळी हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारासोबतच समाजभूषण युवा गौरव पुरस्काराचं वितरण देखील याप्रसंगी होईल. समर्थ रामदास स्वामींचे भक्त असणाऱ्या शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि आत्ता उपमुख्यमंत्री पदावर करत असलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे ते नेते आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव ब्राह्मण समाजातर्फे व्हावा अशी पुरस्कार निवड समितीची मनापासून इच्छा आहे. शिंदेंच्या या सन्मानामुळे समाजातील एकोपा अधिक वाढण्यास मदत होईल असं मत संस्थेचे कार्याध्यक्ष पंडित अतुल शास्त्री भगरे यांनी व्यक्त केलं. याआधी हा पुरस्कार उज्ज्वल निकम, शेषराव मोरे, भरतकुमार राऊत, देशाचे माहिती आयुक्त उदय माहूरकर इत्यादी मान्यवरांना देण्यात आलाय. कार्यक्रमाला जास्तीत जास्त समाजबांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन कार्यक्रमाचे संयोजक अंकित काणे यांनी केलंय.